लोकप्रतिनिधी आणि प्रशासन ही विकास रथाची दोन चाकं आहेत. राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांची प्रेरणा घेऊन जनकल्याणाच्या योजना जनतेपर्यंत जलदगतीनं पोहोचवण्यासाठी शासकीय कर्मचाऱ्यांनी प्रामाणिक प्रयत्न करावेत, असं आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. राजर्षी छत्रपती शाहू पुरस्कार आणि आचार्य अत्रे उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. Kolhapur जिल्हा परिषदेच्या वतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधील कर्मचाऱ्यांना राजर्षी छत्रपती शाहू पुरस्कार दिला जातो, तर जिल्हा परिषदेशी संबंधित वार्तांकन करणाऱ्या निवडक पत्रकारांना आचार्य अत्रे यांच्या नावानं पुरस्कार दिला जातो. पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते आज जिल्हा परिषदेच्या पुरस्कारांचं वितरण झालं. दैनिक Sakal चे प्रतिनिधी सुनील पाटील यांना जिल्हास्तरीय आचार्य अत्रे पुरस्कार देण्यात आला. दत्ता बिडकर, कुंडलिक पाटील, रामचंद्र देसाई, संभाजी जाधव, भास्कर चंदन शिवे, राजेंद्र दळवी, सुरेश साबळे यांना तालुकास्तरीय आचार्य अत्रे पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तर रामदास पाटील, प्रल्हाद पाटील, राहुल माळी, प्रवीणकुमार पाटील, उत्तम मगदूम, विजय गवंडी, विजय चौगुले, श्रीकांत चौगुले, मीनाक्षी माने, उमा बोते, शीतल जितकर, विष्णू निर्मळे, अनिकेत भिलवडे या कर्मचाऱ्यांना राजर्षी छत्रपती शाहू पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. केंद्र आणि राज्य शासनाच्या जनकल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम जिल्हा परिषद यंत्रणेमार्फत केलं जातं. राजर्षी शाहू महाराजांनी लोकहिताच्या कामांना प्राधान्य दिलंय. राजा असूनही ते जनतेसाठी रस्त्यावर यायचे. त्यांची प्रेरणा घेऊन शासकीय अधिकाऱ्यांनी जनहिताची कामं जलदगतीनं करावीत, असं आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. जिल्हा परिषदेच्या पुरस्कारांमध्ये वशिलेबाजीला थारा नको, पुरस्कारासाठीची नावं गुणवत्तेवर निश्चित करावीत, असंही नामदार आबिटकर यांनी सुनावलं. यावेळी खासदार शाहू महाराज यांचंही भाषण झालं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी जिल्हा परिषदेच्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, प्रकल्प संचालिका सुषमा देसाई, उपमुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा देसाई, अरुण जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान जिल्हा परिषदेच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या ई सर्व्हिस बुक भविष्य निर्वाह निधीसाठीच्या पोर्टलचा शुभारंभ करण्यात आला.